प्रसिद्ध मेकअप आर्टिस्ट सनंदा बॅनर्जी यांच्या सनंदाज मेकओव्हरतर्फे आविष्कार सीझन 3 अंतर्गत विशेष ब्रायडल मेकअप स्पर्धा व सेमिनारचे आयोजन करण्यात आले होते. ही स्पर्धा नाशिकमध्ये आत्तापर्यंत झालेल्या सर्वात भव्य सौंदर्य स्पर्धेपैकी एक ठरली. या स्पर्धेत मुंबई, धुळे, मालेगाव तसेच इतर शहरातून स्पर्धकांनी सहभाग घेतला. यावेळी विजेत्या स्पर्धकांना फर्स्ट रनरअप, सेकंड रनरअप तसेच 7 विशेष टायटल विनर जाहीर करण्यात आले. सर्व स्पर्धकांना ट्रॉफी, प्रमाणपत्र आणि खास गिफ्ट हॅम्पर देण्यात आले. या कार्यक्रमात भरगच्च मेकअप सेमिनार देखील पार पडला, ज्यामध्ये विद्यार्थ्यांना ॲडव्हान्स मेकअप टेक्निक्स शिकवण्यात आल्या. तसेच मेकअप क्षेत्रात पैसे कमवण्याचे व व्यवसाय उभारण्याचे मार्गदर्शन करण्यात आले. सानंदाज मेकओव्हर अकॅडमीच्या माध्यमातून आत्तापर्यंत अनेक मेकअप आर्टिस्ट तयार झालेत. Manohar Gaikwad, Disha news, Nashik.